आज रात्री नऊ वाजता सारंग चौगुले घरामध्ये आले आहेत आणि सारंग चौगुले घरात येता क्षणी घराच्या दारावरती पाया पडतात आणि घरात पाऊल टाकताना जय शिवाजी महाराज अशी घोषणा करतात. तर इकडे अभिजितसुद्धा त्याचं बघून जय शिवाजी महाराज की जय हो असं म्हणून घोषणा करायला लागतात. तर घरातले सगळे सदस्य नवीन सदस्य आल्यामुळे सगळेजण खूप खुश आहेत आणि ते त्याचे टाळ्या वाजवून स्वागत करत आहेत. तर जान्हवी म्हणते, बिग बॉस आर्याला खूप घाई झाली होती की घरामध्ये कोणता नवीन सदस्य येणार आहे ते पाहायला. तर आर्या तोंडावरती हात ठेवते आणि एकदम लाजते. तर संग्राम चौगुले घरामध्ये आल्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य आहे आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की नवीन आता वाईल्ड कास्ट एंट्री झालेली आहे आणि नवीन सदस्य त्यांच्याबरोबर खेळायला आलेला आहे. तर इकडे अरबाजला सारंग चौगुलेनी ओपन चॅलेंज केलेलं आहे आणि सारंग चौगुले अरबाजला म्हणतात की तू आतापर्यंत वीक लोकांशी खेळत होतास, पण आता तुझी टक्कर माझ्याशी आहे, मी तुला लढायला आलो आहे, आता बघ तुम्ही कसा खेळतो म्हणून ते त्याला ओपन चॅलेंज करत आहेत. तर अरबाजचा चेहरा एकदम पडलेला आहे. तर अरबाजला कशा प्रकारे टक्कर देणार सारंग चौगुले पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.